आता केशीराज हेची विनवणी, मस्तक चरणी ठेवीतसे. देह असो माझा भलितिया ठाई, चित्त तुझ्या पायी असू द्यावे. काळाचे खंडन घडावे चिंतन, तन मन धन विन्मुखता. कफ वात पित्त देह अवसानी, ठेवावी वरुणी दुरितेही. सावध तो माझे इंद्रिया सकळ, दिली एक वेळ हाक आधी. तुका म्हणे तू या सकळाचा जनिता, येथे ऐक्यता सकळासी. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज देवाला उद्देशून अभंगात म्हणतात की, हे केशवा, तुझ्या चरणी मस्तक ठेवून मी तुला अशी विनंती करीत आहे की माझा देह कोणत्याही ठिकाणी असो, मात्र चित्त फक्त तुझ्या चरणी असू द्या. तन मन धन या बाबतीत माझे मन विन्मुख होऊन माझा सर्व काळ तुझ्या चिंतनात जावा. कफ वात पित्त हे माझ्या देहात असून अंतकाळी तुम्ही ते निवारण करावे. जोपर्यंत माझी इंद्रिये सावध आहेत तोपर्यंत एका वेळा तुम्ही मला हाक मारावी. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, सकळाचा जनिता निर्माता तूच आहेस आणि सगळे तुझ्याच ऐक्य पावणारे आहे. रामकृष्ण हरी.